नाही, राहुरीमध्ये कर्डिले साहेबांचा निर्णय झाल्यानंतर माझा निर्णय होणं अपेक्षित आहे. कर्डिले साहेबांनी पहिला त्यांचा निर्णय घ्यावा. त्यांनी माझ्यासाठी लोकसभेला प्रचंड मेहनत घेतली, पळालेले आहेत, तर पहिला अधिकार त्यांचा आहे निर्णय घ्यायचा. आणि आमच्या पक्षामध्ये त्यांना काय वाटतं किंवा मला काय वाटतं यापेक्षा पक्षश्रेष्ठी महत्त्वाचे आहेत. पक्षश्रेष्ठीचा निर्णय घेऊ द्या. भारतीय जनता पार्टीला जागा सुटल्यानंतरच पुढची प्रक्रिया आहे. आज मी किती जरी इच्छा व्यक्त केली पण भारतीय जनता पार्टीला जागा सुटली नाही तर कसं होणार? नाही, आम्हाला कसं आता निळवंड्याचं काम झाल्यामुळे आणि निळवंड्याचं लाभ क्षेत्राचं पाणी सगळ्या गावांमध्ये गेल्यामुळे निळवंड्याचं लाभ क्षेत्र मोठ्या प्रमाणात राहता तालुका आणि संगमनेरमध्ये आहे. तर मला असं वाटतं की पक्षाने आदेश दिला तर भारतीय जनता पार्टीला ती जागा सुटली, निश्चित संगमनेरमध्ये मला लढवायला आवडेल. आणि मग काय जो काही संघटनेचा विषय राहील तर संघटनेच्या आदेशाला बांधील राहून काम करू. निवडणूक जर पक्षासाठी सोपी आहे राहुरीमध्ये तर मला असं वाटतं की तिथं माननीय कर्डिले साहेब असतील आणि त्यांच्या माध्यमातून ती विधानसभा जर पक्षासाठी सोपी असेल तर त्यांनी लढवावी, कारण की अतिशय अनुभवी आमदार आहेत. एकदा पराभव त्यांना पत्करावा लागला पण पुढं ते होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी संघटनेची बांधणी माझ्यापेक्षा चांगली केलेली आहे.
तर मंडळी, हे होते सुजय विखे पाटील. सुजय विखे हे विधानसभा लढणार आहेत का? पण ते काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांना टक्कर देणार असं त्यांनी सांगितल्याचं आपण पाहिलं. यंदा राहुरी हा मतदारसंघ अजित पवार यांच्याकडे मागून कर्डिले घड्याळावर लढतील असं देखील बोललं जात आहे. तनपुरेंना फाईट देण्यासाठी अजितदादा या बदलासाठी तयार असल्याची माहिती मध्यंतरी सुजय विखे यांनी दिली होती आणि ते संगमनेर किंवा राहुरी मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा विचार करतील असं देखील बोललं गेलं होतं. मात्र कर्डिलेंसारखा तगडा उमेदवार असताना भाजप दुसरा उमेदवार देऊ शकत नाही हे सुजय विखे यांच्या लक्षात आल्याने त्यांनी आपली तलवार म्यान केली आणि कर्डिलेंसाठीच काम करण्याचा शब्द दिला. 2009ला मतदारसंघाच्या पुनर्रचनेत आणि नगर तालुक्यातील काही गावं, पाथर्डी तालुक्यातली काही गावं असा मिळून राहुरी विधानसभा मतदारसंघ तयार झाला. शिवाजी कर्डिले यांचा हक्काचा असलेला नगर नेवासा हा मतदारसंघ तेव्हा गायब झाला. त्यामुळे त्यांची कमालीची अडचण झाली होती. पण या पैलवान गड्याने हार मानली नाही. कर्डिलेंनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभा लढवली, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर कर्डिले हे भाजपमध्ये गेले आणि त्यानंतर त्यांनी आमदारकीचं तिकीटही मिळवलं. नवीन मतदारसंघ असतानाही तिरंगी लढतीत कर्डिलेंनीच बाजी मारली. त्यात शिवाजी कर्डिलेंना 57,000 मतं मिळाली, तर राष्ट्रवादीच्या प्रसाद तनपुरे यांना 49,000 मतं मिळाली. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पाठिंब्यावर मैदानात असलेले शिवाजी गाडे यांना 42,000 मतं मिळाली होती आणि ही मतं कर्डिलेंच्या पथ्यावर पडली होती. 2014मध्ये महायुती आणि आघाडी हे स्वतंत्रपणे लढले होते. राष्ट्रवादी काँग्रेसने तनपुरे यांना तिकीट नाकारलं. शिवाजीराव गाडे तेव्हा उमेदवारी मिळाली, त्यामुळे तनपुरे कुटुंब हे राष्ट्रवादीवर नाराज झालं होतं. तेव्हा अजित पवार आणि जयंत पाटलांच्या वादातून तनपुरे यांचं तिकीट कापल्याचं बोललं जात होतं. त्यातूनच जयंत पाटलांच्या भगिनी डॉक्टर उषा तनपुरे यांनी धनुष्यबाण हाती घेतलं, तर त्यावेळेस तनपुरेंचा पराभव झालेला होता. तेव्हा कर्डिले यांनी 91,000 मतं घेतली होती. तर तनपुरे हे शिवाजी गाडेंना तिकीट दिलं होतं, तर अवघे 24,000 मतं ते घेऊ शकले होते. 2019ला शिवाजी कर्डिले यांच्या विरोधात प्रसाद तनपुरे यांचे चिरंजीव प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादीकडनं मैदानात उतरले. मतांच्या विभागणीला त्यांनी रोखलं आणि त्याच गोष्टीचा फायदा हा तनपुरेंना झाला. त्यांनी कर्डिलेंचा तेव्हा 23,326 मतांनी पराभव केला. नगर तालुक्यातील हक्काची गावं आणि पाथर्डी करंजी घाटावर मोठा विश्वास कर्डिलेंना होता. मात्र इथली काही स्थानिक नाराज हे कर्डिलेंच्या विरोधात गेले, त्यामुळे तनपुरेंना ते जाऊन मिळाले आणि त्यातनं एक गठ्ठा मतदान हे कर्डिलेंना मिळू शकलं नाही असं देखील बोललं जातं. त्याचा फटका त्यांना बसला असं सांगितलं जातं. यंदा राहुरीमधनं पुन्हा शिवाजीराव कर्डिले विरुद्ध प्राजक्त तनपुरे अशी लढत होऊ शकते. तनपुरे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असतील का, किंवा शिवाजीराव कर्डिले हे भाजपकडूनच ही निवडणूक लढवतील? अजित पवारांची त्यांनी काही काळापूर्वी भेट घेतली होती. बंद पडलेला राहुरी साखर कारखाना अजित पवारांनी चालवण्यासाठी घ्यावा यासाठी ही भेट असल्याचं कर्डिलेंनी सांगितलं होतं. मात्र या भेटीमागे वेगळंच राजकारण आहे असं बोललं गेलं. आता मतांची विभागणी होणं सहज शक्य आहे, कारण दोन पक्षाचे चार पक्ष झाल्यात. इच्छुकांची गर्दी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यात प्रमुख इच्छुक सत्यजित कदम यांचं नाव आघाडीवर आहे आणि त्यांच्यासोबत गाडे कुटुंबातून देखील उमेदवार येऊ शकतो. तर राहुरीमध्ये 2009 आणि 2014 या दोन्ही निवडणुकीत झालेल्या मतविभाजनाचा फायदा हा कर्डिलेंना झाला होता. तर 2019 साली केवळ दुरंगी लढत झाली होती आणि त्या लढतीचा मतं न फुटण्याचा फायदा तनपुरेंना झाला, ते विजयी झाले. त्यामुळे एखादा तिसरा 25 ते 30 हजार मतं घेणारा तुल्यबळ उमेदवार रिंगणात उतरवण्याचा विचार भाजपच्या गटात सुरू असल्याचं सांगितलं जातं. इथून माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचे पुत्र देवळाली प्रवराचे नगराध्यक्ष सत्यजित कदम हे सुद्धा इच्छुक आहेत. विभाजनाचं हे प्रमुख कारण राहुरीमधनं समोर येऊ शकतं, परंतु महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे सुजय विखे हे निवडणूक लढणार आणि जर निवडणूक लढणार तर ते राहुरीतनं नाही लढणार तर संगमनेरमधनं लढणार आणि बाळासाहेब थोरातांच्या विरोधात ते निवडणूक लढू शकतात. आता कर्डिलेंबद्दल जर का सांगायचं झालं तर या मतदारसंघामध्ये कर्डिले यांचा चांगला कनेक्ट हा पाहायला मिळालेला आहे. ते 2 टर्म या ठिकाणी आमदार राहिलेले आहेत. त्यावेळेस झालेली कामं, त्यावेळेस झालेले त्यांचे संघटनं आजही मजबूत आहेत आणि कर्डिले गेल्या मागच्या 5 वर्षात या मतदारसंघामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणावर जनसंपर्क वाढवल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीत निश्चितच जसे आपण मुद्दे पाहिलेत त्या मुद्द्यांपैकी कर्डिले हे आपला आणखी एक प्लेयर या मैदानात उतरवतील हे मात्र तितकेच निश्चित आहे. पण कर्डिलेंची जुनी ज्यावेळेस ते निवडून आलेले होते, आमदार होते, या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते, त्यावेळेसची त्यांची कामं, त्यावेळेसचं त्यांचं संघटन आणि मध्यंतरीच्या काळात 2019ला जी फाटाफूट झाली होती किंवा त्यांच्या गटाचे काही मतदार, काही कार्यकर्ते हे तनपुरेंच्या सोबत गेलेले होते, त्यांचं मन वळवण्यात कर्डिले यशस्वी होतात का हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं या मतदारसंघामधनं ठरणार आहे. पण तनपुरे हे देखील कच्चे खिलाडी नाही आहेत, ते देखील एका चांगल्या रणनीतीने या 2024च्या निवडणुकीमध्ये येणार आहेत. सध्याचं त्यांचं काम पाहता सध्या उमेदवार कर्डिले विरुद्ध तनपुरे आणि एखादा तिसरा अपक्ष किंवा वेगळ्या पक्षातून हा या ठिकाणी येऊ शकतो. तिरंगी लढत झाली, मतांचं विभाजन झालं, त्या गोष्टींचा फायदा पुनश्च एकदा कर्डिलेंना होऊ शकतो. परंतु ही विभागणी रोखण्यात तनपुरेंना 2019 सारखं यश मिळालं तर मात्र निश्चितच या मतदारसंघामध्ये काय निकाल लागेल हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.